देशात जेव्हा कधी मराठी माणूस पंतप्रधान व्हावा असं वाटतं तेव्हा सर्वप्रथम नाव समोर येतं ते म्हणजे भारताचे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांचं. सध्या कोरोनाच्या या काळात माननीय नितीन गडकरी हे अधिकच चर्चेमध्ये आहेत, ते म्हणजे त्यांच्या रोखठोक विधानांमुळं आणि त्यांच्या या उत्तम कार्यामुळं अनेक नागरिकांना ते पंतप्रधान व्हावेत अशीही इच्छा आहे. सोशल मीडियावर रिलीज केलेल्या अनेक इंटरव्ह्यूज आणि त्यांच्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नागरिक त्यांना भावी पंतप्रधान श्री नितीन गडकरी असंही म्हणत आहेत. त्यातीलच काही निवडक कमेंट्स आपण बघणार आहोत. गडकरी साहेब, तुमचं योगदान खूप मोठं आहे. नदी जोड प्रकल्प सुरू करा. शेतीशी निगडीत व्यवसायाला चालना द्या. भावी पंतप्रधान श्री नितीन गडकरी साहेब, महाराष्ट्र तुमच्या मागे उभा आहे. तुमचा आम्हाला अभिमान वाटतो. मराठी माणूस पंतप्रधान म्हणून जर पाहायला आवडेल तर गडकरी साहेब तुम्हीच. मी भाजप समर्थक मुळीच नाही आणि भाजपला सपोर्टही नाही माझा, पण तुमचं काम खूप चांगलं आहे सर. गडकरी साहेब, तुम्ही पंतप्रधान बनलं पाहिजे. गडकरी साहेब चांगला माणूस आहे, कामाचा माणूस आहे, पंतप्रधान झाले पाहिजेत. याला म्हणतात खरे नेते आणि सुसंवाद. भाजपमधील एकमेव हुशार माणूस नितीन साहेब गडकरी. नितीनजी, आपण खूप महान नेते आहात. संकट समयी आपण महाराष्ट्रात धावून येतात. धन्यवाद. अशा अनेक कमेंट्स माननीय गडकरी साहेबांविषयी सोशल मीडियावर येत असतात. देशात आजच्या घडीला सर्व पक्षीय नेते नितीन गडकरी यांना मानतात, कारण चूक आहे तिथं आपल्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना सुद्धा ते रोखठोकपणे बोलतात आणि त्यांची कान उघडणी करतात आणि हे करण्यासाठी ते कधीही मागे पुढे पाहत नाहीत. त्यांच्या संघर्षमय प्रवासाची सुरुवात अगदी सामान्य कार्यकर्ता म्हणून सुरू झाली आणि म्हणूनच भन्नाट इन्फोच्या या व्हिडिओमध्ये आपण नितीनजी गडकरी यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. अशाच प्रकारचे अनेक इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी भन्नाट इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा गावात नितीन गडकरी यांचा जन्म सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी झाला. लहानपणीच वडील वारल्यामुळं गडकरी यांची आर्थिक परिस्थिती खूपच हालाकीची होती. नितीनजी हे आई आणि बहिणीच्या संस्कारात लहानाचे मोठे झाले. गडकरी यांनी प्राथमिक ते महाविद्यालयीन शिक्षण नागपुरातच पूर्ण केलं. तिथे त्यांनी आपली एल एल बी सुद्धा कंप्लीट केली. या काळात ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते. नितीन गडकरी यांनी आर एस एस मध्ये सुद्धा अगदी सक्रिय काम बजावलं आहे.
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली अवघ्या चोवीस वर्षाचे असताना भारतीय जनता युवा मोर्चाचे नागपूरचे ते शहराध्यक्ष झाले. पुढे कांचन यांच्याशी त्यांचा विवाह झाला. या दाम्पत्यांना तीन अपत्य आहेत. खरं तर एकोणीसशे एकोणनव्वद पासून नितीन गडकरी यांच्या राजकीय जीवनाला कलाटणी मिळाली. त्यांनी नागपूर पदवीधर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळवली. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार दोन मध्ये आमदारकीच्या निवडणुका जिंकल्या. दरम्यानच्या काळात एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात युतीचे शासन आल्यानंतर त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याचा पदभार सोपवण्यात आला. पैसा नसताना देखील खाजगीकरणातून कामे करण्याचा त्यांनी सपाटाच लावला. नागपूर, मुंबईसह राज्यातील शंभरहून अधिक उड्डाणपुलांची कामं त्यांनी अगदी धडाकेबाजपणे केली आणि अशी उड्डाणपुलांची मालिकाच उभी केली. गडकरींच्याच कारकिर्दीमध्ये मुंबई पुणे जलदगती मार्गाची निर्मिती झाली. मुंबईतील सर्व उड्डाणपूल, रस्ते उभारण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना ताकद दिली. दोन हजार नऊ सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा दारुण पराभव झाला आणि गडकरी यांचे नाव राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी जाहीर करण्यात आले. गडकरी यांनी पक्षाला नवी ऊर्जा दिली. व्हिजन दोन हजार पंचवीस मुळे पक्षात नवा जोश संचारला. दोन हजार चौदा साली भाजपचे सरकार सत्तेत आले. सोळाव्या लोकसभेत नागपूर लोकसभा मतदारसंघातून नितीन गडकरी खासदार म्हणून तब्बल दोन लाख पंच्याऐंशी हजार मतांच्या फरकाने निवडून आले. केंद्रात त्यांच्यावर रस्ते वाहतूक, जहाज बांधणी मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली. सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यापासून भारतीय जनता पक्षाची जनतेला ओळख करून देण्यासाठी नितीन गडकरी यांनी जीवाचे रान केले. प्रचारासाठी भिंती रंगवणे, बैठकींसाठी अगदी सतरंजी उचलण्यापर्यंत ते पाणी वाटपापर्यंतची छोटी मोठी कामं त्यांनी आजपर्यंत केली आहेत. यामध्ये त्यांनी कुठेही कमीपणा मानला नाही. असे असून सुद्धा साध्या कार्यकर्त्याची आज काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत जनसामान्यांचा नेता म्हणून ओळख आहे. भारत सरकारच्या प्रत्येक कार्यात भविष्याचा वेध नितीनजी यांनी घेतला आहे. जात, धर्म, पंथ, पक्ष असा कोणताही भेदभाव न करता गडकरी यांनी सर्वसामान्यांची कामं केली आहेत. म्हणूनच वैचारिक मतभेद असतानाही या नेत्याला देशाचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी असे विरोधकही आग्रहाने बोलतात. एकाच वेळी अनेक आघाड्यांवर काम करण्याची गडकरी यांची तयारी असते. म्हणूनच संपूर्ण भारताला वेगवान बनवणाऱ्या नितीन गडकरी यांना विकास पुरुष म्हणूनही ओळखलं जातं. देशातल्या अनेक तरुणांना ते पंतप्रधान व्हावेत असं वाटतं. सर्वसामान्यांच्या नेत्याला नितीन गडकरी यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला नितीन गडकरी यांचं काम कसं वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका.